जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे तेजस्विनी महामहोत्सव दोन हजार पंचवीस जिल्हास्तरीय भव्य विक्री प्रदर्शनाचे उद्घाटन सोहळा संपन्न. नंदुरबार येथील महिला आर्थिक विकास महामंडळाच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त नवतेजस्विनी कार्यक्रम अंतर्गत जिल्हास्तरीय तेजस्विनी महामहोत्सव व भव्य विक्री प्रदर्शनाचे उद्घाटन आज चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर, नंदुरबार येथे अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्या हस्ते संपन्न झाले. सदर प्रदर्शन हे चार मार्च ते आठ मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर, नंदुरबार (डोम) येथे भरविण्यात आले असून, उद्घाटन सोहळा कार्यक्रमास धनंजय गोगटे अपर जिल्हाधिकारी जिल्हा नंदुरबार, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, जिल्हा बँकेचे समन्वयक सचिन गांगुर्डे, किरण पाडवी सहाय्यक आयुक्त मत्स्य विभाग नंदुरबार, सायरा बानू सहाय्यक प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार, दीपक पटेल प्रकल्प संचालक आत्मा, आरती देशमुख कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार, शैलेश पाटील विभागीय सल्लागार नंदुरबार, नवनाथ नाईक विभागीय व्यावसायिक विकास सल्लागार महिला आर्थिक विकास महामंडळ नंदुरबार, संदीप बच्छाव I C I C I bank Nandurbar, Manohar Ahire कौशल्य विभाग नंदुरबार, युथ एड फाउंडेशन हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी माविम कांतागौरी बनकर यांनी महोत्सवाच्या उद्देशाची माहिती दिली. याप्रसंगी राष्ट्रीय समिट कर्नाटक विजेते श्रीमती रमिला वसावे यांचा अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. ग्रामीण आणि शहरी महिला उद्योजकांनी बनवलेल्या अनोख्या उत्पादनांचे प्रदर्शन, हस्तकला, गृहोपयोगी वस्तू, सेंद्रिय उत्पादने आणि पारंपरिक खाद्यपदार्थ स्थानिक महिलांना व्यवसायवृद्धीची संधी. महिला आर्थिक सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी नागरिकांनी प्रदर्शनाला मोठ्या संख्येने भेट द्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीमती दीपमाला पाटील अध्यक्ष प्रेरणा लोकसंचलित साधन केंद्र यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि त्यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी प्रदर्शनातील विविध कलाकृतींची पाहणी करत प्रदर्शनात मांडण्यात आलेल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. त्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून बचत गटातील महिलांना कशा पद्धतीने चालना मिळेल यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून माल्यार्पण करून कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच कार्यक्रमात उपस्थित यांचा सत्कार महिला आर्थिक विकास महामंडळतर्फे करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे हे होते. यावेळी उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपण सर्वांनी हार्वर्ड स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स एक सांगा की आपल्या घरामध्ये उत्पन्न किती येत आहे, त्यातला किती पैसा घरामध्ये खर्च करायचा, किती पैसा आजारपणासाठी खर्च, आपल्याला साडी, ड्रेस किंवा एखादं गळ्यातलं करण्यासाठी बाजूला ठेवायचा, याचं नियोजन पक्क ठरलेलं असतं. त्याला काही कुठल्या अर्थशास्त्रज्ञ उत्कृष्ट प्लॅनर आहेत, नियोजनकार आहेत. तुम्हाला कधीच विचार करावा लागत नाही की बा एक ग्रॅम दोन ग्रॅम मीठ घालू का एक ग्रॅम तिखट घालू का दोनशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेऊ का शंभर ग्रॅम ज्वारीचं पीठ घेऊ. घरात माणसं किती आहेत त्या माणसाच्या हिशोबाने कधीही तुमचं मीठ, तिखट किंवा अन्न कमी पडणं असा प्रकार होत नाही. म्हणजे उत्कृष्ट प्लॅनिंग महिलांच्या हातामध्ये आहे. शासनाच्या लक्षात आलं की देशाच्या एकूण लोकसंख्येमध्ये पन्नास टक्के वाटा महिलांचा आहे, उरलेला पन्नास टक्के पुरुषांचा वाटा आहे. मग आता महिलांना पुढं आणण्याचं काय कारण आहे बुवा? तर पुरुष जे पन्नास टक्के कमवतात तर ते त्यातले पन्नास टक्के बाहेर उडवतात. उदाहरणार्थ दारू, बिडी, सिगरेट, तंबाखू, विमल याच्यामध्ये बाहेरच्या बाहेर खर्च करतात. परंतु उरलेली पन्नास ज्या दिवशी शासनाला वाटला त्यानंतर त्यांनी महिला सक्षमीकरणाचं धोरण आणलं. महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, उमेद आहे, आत्मा आहे, के व्ही के आहे, यांच्या माध्यमातून खूप चांगल्या चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रशिक्षण दिल्या जात आहे. नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत, आता मार्केटिंग मार्केटिंग हे कला आहे. अशा प्रकारचं सगळ्यांना एकत्र घेऊन स्टॉल मांडण्याचं कारण एकच आहे की येणारे जे गिराईक असतात हे चार प्रकारचे असतात, चार प्रकारचे विचार डोक्यात ठेवून आलेले असतात. कोणी म्हणतं की अमुक वस्तू दाखवा, कोणी म्हणतो तमुक जे ड्रेस आहे किंवा टावेल आहे ती क्वालिटी जरा चांगल्या क्वालिटीचं दाखवा. तर एखादी महिला येते की यामधलंच याच पॅटर्नमधलं पण वेगळ्या कलरमधलं दाखवा. तर आलेल्या गिरायकाशी वागायचं कसं, त्याला आपलं प्रॉडक्ट खूप चांगलं आहे हे पटवून कसं द्यायचं, या सगळ्याचं ट्रेनिंग अशा प्रकारच्या महोत्सवातून आपल्याला मिळत असतं. की आपण आपल्या मागे सगळे बॅनर्स लावलेले आहेत, त्यावर आपल्या स्टॉलवर काय पदार्थ आहेत त्याची नावं लिहिलेली आहेत, वस्तू आहेत त्याची नावं लिहिली आहेत. याच्या मागे फक्त एकच शब्द जोडा, ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय.
मार्केटिंगची कला आहे बरं काही. अलीकडल्या काळात गहू म्हणला तर त्याला भाव मिळेल, पण सेंद्रिय गहू मिळा म्हणला तर त्याला जास्त भाव मिळेल. तेल, शेंगदाणा तेल, पण तेच लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल म्हणलं की त्याला जास्त भाव मिळेल. तर मार्केटिंगचे तंत्र देखील आपण शिकणं आवश्यक आवश्यक आहे की नगरपालिका किंवा ग्रामपंचायत, ज्या मोठ्या ग्रामपंचायत त्यामधल्या सरकारी जागा आयडेंटिफाय करा आणि त्याचे प्रस्ताव आमच्याकडे द्या, कारण या सर्व जागा ज्या आहेत त्या महसूल विभागाच्या अधिकारामध्ये आहेत, नगरपालिकेच्या हद्दीतली असेल किंवा ग्रामपंचायतच्या हद्दीमधली असेल, आणि त्या देखभालीसाठी फक्त त्या नगरपालिकेला आणि ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत. त्याचे आदेश करण्याचे अधिकार फक्त आणि फक्त जिल्हाधिकाऱ्यांना आहेत. ज्या सरकारी जागा आहेत या ठिकाणी झुणका भाकर केंद्र जी जुनी होती ती झुणका भाकर केंद्र बंद पडलेली असणार आहेत, ती शासनाच्या ताब्यात आहे, ती आज पडीत अवस्थेमध्ये आहे. तर आपण अशी झुणका भाकर केंद्र प्रत्येक तालुका स्तरावर हेडक्वार्टरला आहेत. आपण जर का एक प्रस्ताव दिला तर निश्चितपणे झुणका भाकर केंद्रामध्ये, कारण झुणका भाकर केंद्र अशाच ठिकाणी होतं, उदाहरणार्थ बस स्टँड, रेल्वे स्टेशन किंवा मार्केट प्लेस, त्या ठिकाणी झुणका भाकर केंद्र होतं. म्हणजे तुम्हाला घर बसल्या मार्केटची जागा उपलब्ध आहे, फक्त आपल्याला शोधणं आवश्यक आहे. जसं म्हणलं पन्नास टक्के लोकसंख्या अशी आहे की ज्या घरामध्ये असते, पुरुष प्रधान संस्कृती आहे. म्हणजे मी कधी कधी विचार करतो की आम्हाला जर का नोकरी करून घरी येऊन स्वयंपाक करावा लागला असता तर आमच्या इतके हाल आमचेच राहिले असते. बरोबर आहे पटेल साहेब? म्हणजे ऑफिसमध्ये आम्हाला सगळं कळतं की बा कोणतं पत्र कोणाला लिहायचं, कोण कोणाला लिहायचं म्हणजे कसं लिहायचं, खाली काय लिहायचं, वर मान्य कोणाला लिहायचं. पण घरी गेल्यानंतर भाजी करायची म्हणली तर भाजी किती लागते, त्याच्यामध्ये तिखट मीठ मिरची किती टाकायची आहे काही पत्ता नाही, तेल किती टाकायचं आहे काही पत्ता नाही. तर पन्नास टक्के महिला जेव्हा बाहेर येऊन काम करतात तेव्हा त्यांना पुरुषाच्या तुलनेमध्ये दोनशे पट काम करावं लागतं. कारण तुम्हाला घरातल्या लोकांचं म्हणजे नवरा असेल तर नवऱ्याचं, मुलं असतील तर मुलांचं, घरामध्ये इतरही सदस्य असतील वृद्ध तर त्यांचंही करावं लागतं. घराची झाडझूड करणे, घराचं आर्थिक नियोजन पूर्ण करणे आणि त्यातून वेळ मिळालेल्या वेळामध्ये असं बाहेर जाऊन उद्योजक होण्याचा प्रयत्न करणे. तर खरोखर तुमचं कार्य जे आहे ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे. उमेद, महिला आर्थिक विकास महामंडळ, आत्मा, के व्ही के यांच्या माध्यमातून जे मोठं प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध झालेलं आहे त्याचा चांगला वापर करून आपण घ्यायला पाहिजे. आणि मार्केटिंगची कला ही शिकणं फार आवश्यक आहे. मी कांता मॅडमला विनंती करतो की स्किल डेव्हलपमेंटवाल्यांना सांगून मार्केटिंग कसं करावं, म्हणजे असं म्हणतात, मॅडम बरोबर म्हणल्या होत्या की सोनं पण नाही विकलं जाणार पण माती विकल्या जाते, बरोबर आहे. आता तुळस, तुळस आपल्या सगळ्यांच्या घरासमोर जवळपास तुळस असते, पण त्या तुळशीचा जर का अर्क काढला तर त्या अर्काची किंमत जी आहे ती त्या तुळशीला जे किंमत असते, तुळशीचं रोपटं समजा एक दहा रुपयाला मिळत असेल तर ही पन्नास रुपयाला बाटली मिळते एवढीशी, कारण त्याच्यावर प्रोसेसिंग आहे आणि मार्केटिंग आहे. तर आपण सर्वांनी मार्केटिंगची कलाही शिकून घेणं आवश्यक आहे.
नमस्कार, मी कांता गौरी बनकर, महिला आर्थिक विकास महामंडळ वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी. माविमच्या पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त महामहोत्सव आम्ही घेतलेला आहे. तसं शासनाच्या शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण महिलांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी, बाजारपेठाचे प्रशिक्षण देण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी, त्यांचे उत्पादनाला, त्यांच्या प्रॉडक्टला योग्य भाव मिळावा मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही या पा पाच दिवसीय प्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे. सदर प्रदर्शनी चार तारीख ते आठ मार्च पर्यंत ही प्रदर्शनी राहणार आहे. सदर प्रदर्श प्रदर्शनीमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत व जिल्ह्याचे सर्व महिला बच अधिकतर महिला बचत गटांच्या उद्योजक महिला जे आहे त्यांनी तयार केलेले विविध प्रकारचे प्रॉडक्ट, खाद्यपदार्थ आहे, वाळवण आहे, सुके पदार्थ, कोरडे खाद्यपदार्थ आहे, त्याशिवाय त्यांचे विविध पाककृती आहे, स्थानीय पाककृती आहे, विविध प्रकारचे कला कौशल्य, हस्तकलाचे साहित्य आहे, पॉटरीच्या वस्तू आहे, बांबूकाम आहे, कापडीवरचे कलाकुसर आहे, या प्रकारच्या विविध प्रकारचे प्रॉडक्टच्या एक ठिकाणी आम्ही हे महासंगम घडवून आणलेलं आहे. आणि या दृष्टी या पाच दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये फक्त मालाच्या त्यांनी उत्पादित केलेल्या साहित्याची विक्रीच करणार नाही आहोत, तर त्याशिवाय त्यांना विविध प्रकारचे मार्गदर्शन अंतर्गत ओ एन डी सी पोर्टलवर त्यांच्या प्रॉडक्टची नोंदणी करणे, पॅकेजिंग, लेबलिंग आणि ब्रँडिंगसाठी त्यांना सहाय्य करणे, उद्योग आधार रजिस्ट्रेशन, पॅन आहे यासारख्या छोट्या छोट्या गोष्टीबाबत त्यांना सहाय्य करणे, हे सगळ्या बाबी एक उद्योजक संपूर्ण महिला तयार करण्यासाठी, उद्योग उद्योजकीय दृष्टीने महिलेला सक्षम करण्यासाठी हे महामेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. इथं आपल्याकडे बहात्तर स्टॉलची नोंदणी झालेली होती. आज जे आहे सत्तावन्न स्टॉल आलेले आहे. काही दुर्गम भागाच्या महिला उद्या सकाळपर्यंत ते पण इथं येतील. अशा प्रकारे आम्ही सत्तर स्टॉल जवळपास इथं पाच दिवसात यांना बाजारपेठसाठी आणि मार्केटिंगच्या प्रशिक्षणासाठी विविध विविध विभागामार्फत त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी इथं आम्ही एकत्रित केलेलं आहे.